हिनदिनदर्शिकेनुसार पौष पौर्णिमा यावर्षी तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अनेक शुभ योगांमध्ये साजरी केली जात आहे. याच दिवसांपासून प्रयागराजमध्ये महाकुंभाला सुरुवात होत आहे आणि त्याचबरोबर या दिवशी पौष पौर्णिमेच्या दिवशी स्नान करणे शुभ मानले जाते. पौष पौर्णिमेच्या दिवशी या दिवशी भोगीचा सण देखील असणार आहे. पौष पौर्णिमेला शाकंभरी पौर्णिमा असं देखील म्हटलं जातं. आपल्या सनातन धर्मात पौर्णिमा तिथीला खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान आणि दान कार्याला विशेष महत्त्व आहे. तर या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. पौर्णिमेच्या दिवशी उपवास आणि उपवासाबरोबरच सत्यनारायणाच्या पूजेसाठी शुभ दिवस मानला जातो. या दिवशी सर्व दुःख पापांपासून मुक्ती मिळते आणि जीवनात सुख समृद्धी येते. यावर्षी पौष पौर्णिमेपासून उत्तर प्रदेशातील प्रयागराजमध्ये महाकुंभाला सुरुवात होत आहे. त्याचबरोबर पौर्णिमा तिथीची जी प्रारंभ आहे तर तो तेरा जानेवारी रोजी पहाटे पाच वाजून तीन मिनिटांपासून सुरू होईल आणि चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पहाटे तीन वाजून छप्पन्न मिनिटांनी संपत आहे. अशा तऱ्हेने उदयातिथीनुसार पौष पौर्णिमा ही तेरा जानेवारी रोजी साजरी केली जाणार आहे. त्याचबरोबर या पौष पौर्णिमेच्या दिवशीच रवियोग तयार झालेला आहे. या दिवशी सकाळी सात वाजून चौदा मिनिटांपासून ते दहा वाजून अडतीस मिनिटांपर्यंत रवियोग असणार आहे. पौष पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही लवकर सकाळी उठायचं आहे, पवित्र नदीमध्ये स्नान करायचं आहे. जर शक्य नसेल तर घरच्या घरी पाण्यात गंगाजल मिसळून स्नान करावे. त्यानंतर सूर्यदेवाला जल अर्पण करावे. परोपकार कार्यात सहभागी व्हायचं आहे. पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही उपवास ठेवू शकता. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला भोगी देखील साजरी करायची असते. भोगीच्या दिवशी आपले मागील जे काही वाईट भोग आहे तर ते दूर करण्यासाठी आपल्या जीवनातील सर्व शत्रू इडापिडा संपावे यासाठी खूप प्रभावी असे उपाय केले जातात. भोगी हा जो दिवस आहे तर तो दुःख संपवण्याचा दिवस असं मानलं जातं. त्यामुळे आपल्या जीवनातील सर्व दुःख संपून जावे, घरामध्ये येणारा पैसा हा स्थिर अखंड राहावा, त्याचबरोबर घरामध्ये जी काही गरिबी आहे तर ती दूर जावी यासाठी आपल्याला या पौर्णिमेच्या दिवशी आणि भोगीच्या दिवशी आपल्याला हा जो एक दिवा आहे तर तो लावायचा आहे. हा दिवा कशा पद्धतीने लावायचा याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका. दिवा हा बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक असतो. दिव्यामध्ये सकारात्मक ऊर्जा असतात. दिवा आपण प्रत्येक देवी देवतांसाठी वेगवेगळ्या प्रकारचा लावत असतो. ज्या प्रकारे माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण तुपाचा दिवा लावतो, हनुमंतरायांना प्रसन्न करण्यासाठी आपण तेलाचा दिवा लावतो आणि हा चमेलीच्या तेलाचा दिवा आपण लावत असतो. शनिदेवांसाठी आपण मोहरीच्या तेलाचा दिवा लावतो. अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचे दिवे हे वेगवेगळ्या प्रकारच्या देवी देवतांना आपण समर्पित करत असतो.
त्याच पद्धतीने ह्या पौर्णिमेच्या दिवशी जी वर्षातील पहिलीच पौर्णिमा आहे, बघा पहिली जी गोष्ट असते तर त्याला खूप महत्त्व दिलं जातं. म्हणजे काय, आता जसं की आपलं पहिलं घर असेल, पहिली गाडी असेल, पहिला मुलगा असेल, पहिली मुलगी असेल, या गोष्टींना किती महत्त्व असतं. त्याच पद्धतीने वर्षातील पहिला सण, पहिली संकष्टी चतुर्थी, त्याचबरोबर पहिली पौर्णिमा, पहिली अमावस्या याला खूप खूप महत्त्व दिलं जातं. त्यामुळे या पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला हा जो एक छान असा प्रभावी उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हे उपाय आपण आपल्या वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितले जातात आणि वास्तुशास्त्रातील आणि ज्योतिषशास्त्रातील या उपायांमुळे आपण आपल्या जीवनातील जे काही वाईट भोग, शत्रू, इडापिडा आहे तर ते संपवू शकतो, आपल्या जीवनामध्ये असणारं दारिद्र्य दूर करू शकतो. त्याचबरोबर आपल्या मनातील ज्या काही कठीणातील कठीण इच्छा आहे तर त्या देखील पूर्ण होऊ शकतात. तर आता आपल्याला हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची सविस्तर माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. काय करायचं आहे, या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, त्यानंतर स्वच्छ आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे तीळ टाकून आंघोळ करायची आहे. त्यानंतर तुम्हाला आपली रोजची देवघरातील जी पूजा आहे तर ती करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला घरातील व्यवस्थितपणे साफसफाई करून घ्यायची आहे. आपला उंबरठा जो आहे तर त्या उंबरठ्यावरती पाणी शिंपडायचं आहे, व्यवस्थित हळदीचं लेपन द्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. दिवा आता कशा पद्धतीने लावायचा आहे, यासाठी आपल्याला दोन मातीच्या पणत्या घ्यायच्या आहेत. मातीची पणतीच घ्यायची, इतर कोणताही तुमच्याकडे चांदीचा असेल, पितळाचा असेल, कोणताही दिवा असला तरी तरीही ते आपल्याला घ्यायचे नाही. इथे आपल्याला फक्त घ्यायचे आहेत दोन मातीच्या पणत्या, कारण माता लक्ष्मीला मातीच्या ज्या वस्तू आहेत तर त्या खूप जास्त प्रिय असतात. त्यामुळेच मातीची पणती जी आहे तर ती आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला हे स्वच्छ मातीची पणती धुवून घ्यायची आहे, पुसून घ्यायची आहे. नवी असेल तरीही अतिशय उत्तम, जर जुनी असेल तर ती कुठेही तुटलेली, फुटलेली किंवा खराब झालेली अशी अजिबात नको, कारण उपायांसाठी जे काही वस्तू आपण वापरतो त्या स्वच्छ असणं, नीटनेटके असणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर तुमच्या देवघरासमोर तुम्हाला सकाळी बसून हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता मातीची पणत्या आपण घेतल्या दोन, की त्यानंतर त्यामध्ये तुम्हाला दोन दोन वाती एकत्र करून तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचे. म्हणजे काय, दोन वातींची एक वात करायची, एका दिव्यामध्ये टाकायची, परत दोन वातींची एक वात करायची, दुसऱ्या दिव्यामध्ये टाकायची. अशा पद्धतीने आपल्याला त्या दिव्यामध्ये ह्या वाती टाकायच्या आहे. आता ह्या वाती टाकत असताना तुम्हाला त्या जे आपल्या घरामध्ये खोबरेल तेल असतं बघा, जे नारळाचं तेल असतं, खोबरेल तेल, त्यामध्ये तुम्हाला त्या बुडवायच्या आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचे आहे. त्यानंतर ह्या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल टाकायचं आहे. मोहरीचंच तेल टाकायचं. मोहरीच्या तेलामध्ये आपल्या जीवनातील दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी दूर करण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये ताकद असते. त्यामुळे आपले जे कुठेतरी ग्रह कमजोर झालेले असतात तर ते शुभ होण्यासाठी मदत होत असते. त्यामुळे मोहरीचं तेल तुम्हाला टाकायचं आहे. खोबरेल तेलामध्ये वाती बुडवायला अजिबात विसरू नका, हे लक्षात ठेवा. आपण हा उपाय कशासाठी करतो तर आपल्या घरामध्ये जी माता लक्ष्मी येते ती स्थिर अखंड राहावी, घरामध्ये माता लक्ष्मीने आणि भगवान विष्णूने सदैव निवास करा करावा आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये येणारा पैसा स्थिर राहावा यासाठी आपण हे सर्व उपाय करत असतो. उपाय करत असताना भक्तीने, श्रद्धेने आणि विश्वासाने उपाय करा, त्यावेळेसच आपल्याला त्याचे फायदे हे होत असतात. त्यानंतर आता काय करायचं आहे, पहिल्या दिव्यामध्ये अकरा अखंड ज्या अक्षदा असतात त्या टाकायच्या आहे. त्यानंतर परत दुसऱ्या दिव्यामध्ये अकरा अखंड अक्षदा ज्या असतात, ज्याला आपण तांदूळ म्हणतो, तर त्या टाकायच्या आहे. असे एकूण बावीस तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहे आणि पहिल्या दिव्यात अकरा, दुसऱ्या दिव्यात अकरा, अशा पद्धतीने बावीस तांदूळ तुम्हाला त्या दिव्यांमध्ये टाकायचे आहे दोन्ही मिळून. त्यानंतर प्रत्येक दिव्यामध्ये एक एक लवंग तुम्हाला टाकायचे आहे. लवंग टाकून झाल्यानंतर आता एक गोष्ट लक्षात ठेवा, लवंग टाकत असताना ती तुटलेली फुटलेली असे लवंग टाकू नका, अखंड फुलवाली लवंग आपल्याला टाकायची आहे. त्यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा. दिव्याला चारी बाजूने हळदी कुंकू अक्षदा व्हायचे आहेत. पहिला जो दिवा आहे तर तो तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये माता लक्ष्मी समोर ठेवायचा आहे आणि दुसरा दिवा तुम्हाला उचलायचा आहे. उचलून तो तुम्हाला तुमच्या घराच्या उंबरठ्याच्या बाहेर तुम्हाला तो दिवा ठेवायचा आहे. आता उंबरठ्याच्या बाहेर दिवा ठेवत असताना सर्वात प्रथम उंबरठ्याची स्वच्छता झालेली असावी. तिथे सकाळी उठल्याबरोबर पाणी शिंपडायचं आहे, व्यवस्थितपणे उंबरठा स्वच्छ धुवून पुसून घ्यायचा आहे, कारण स्वच्छता असणाऱ्या ठिकाणीच माता लक्ष्मी येते. तुमच्या तिथे चपला पडलेल्या आहेत, तिथे खूप धूळ आहे, अशा ठिकाणी तुम्ही दिवा ठेवला तर त्याचा फायदा होईल का, तर नाही. त्यामुळे स्वच्छता करून घ्या, त्यानंतर तिथे तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. प्लेट ठेवायची, प्लेटमध्ये खाली थोडेसे तांदूळ ठेवायचे आणि त्यावरती तो दिवा तुम्हाला तिथे बाहेर उंबरठ्याच्या ठेवायचा आहे. उजव्या साईडला तुम्हाला, तुमच्या उजव्या साईडला तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. अशा पद्धतीने आता हा दिवा ठेवला की त्यानंतर सर्वात प्रथम त्या दिव्यालाही हळदी कुंकू वाहून घ्यायचं. त्यानंतर तिथे प्रार्थना करायची, माता लक्ष्मी माझ्या घरामध्ये सदैव अखंड निवास करा आणि त्याचबरोबर घरामध्ये कधीच पैशांची कमतरता येऊन देऊ नका, माझ्या कुटुंबाची मुलांची भरभरून प्रगती होऊ द्या, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपल्या घरामध्ये यायचं, देवघरासमोर जो दिवा ठेवलेला आहे त्यालाही नमस्कार करायचा, माता लक्ष्मीला नमस्कार करायचा आणि कनकधारा स्तोत्रमचं एकदा पठण करायचं, एकदा व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आणि एकदा हनुमान चालीसा म्हणायची आहे. जी काही इडापिडा वाईट भोग आहे तर ते संपवण्यासाठी हनुमान चालीसा आपल्याला म्हणायचे आहे. त्यानंतर दिवा विझल्यानंतर म्हणजेच थंड झाल्यानंतर दिव्यातलं साहित्य जर जळालेलं नसेल तर ते साहित्य तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे आणि तुमची सेवा झाल्यानंतर परत माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.